हजर केलं गेलं, काय युक्तिवाद झाला?
नाही, माननीय न्यायालयासमोर मी न्यायालयाच्या आदेशावरून आज हजर झालो. माननीय न्यायालयाने आज निकाल देणार होते, तो निकाल उद्या ती सोळा तारखेला, सोळा फेब्रुवारीला उद्या सकाळी अकरा वाजता मान्य न्यायालयाने कोर्टात हजर व्हायला सांगितलेलं आहे आणि उद्या न्यायालय निकाल देईल अशी अपेक्षा आहे.
काय, कशामुळे राखून ठेवला निकाल? काय कारण असू शकतं?
नाही, ते त्या बाबतीत मला काही सांगता येणार नाही. बहुतेक सरकारी पक्षाने वेळ मागितला आहे मान्य न्यायालयाला, त्यांचं म्हणणं परत मांडण्यासाठी नव्याने.
आज मी माननीय न्यायालयासमक्ष राजेंद्र सिंग व- पठानिया versus state of Delhi हा केस लॉ दाखल केला. त्याच्यात माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की आंदोलन करणं हा भारतातील प्रत्येक नागरिक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे आणि आंदोलकांवर केलेली अटकेची कारवाई ही निषेधार्ह आहे. अशा स्वरूपाचा मी माननीय सुप्रीम कोर्टाचा निकाल आज माननीय न्यायालयासमक्ष सादर केला. त्या निकालावर आपलं म्हणणं मांडण्याकरता सरकारी वकिलांनी आज वेळ मागितलेला असल्यामुळे आजची तारीख ही उद्यावर ठेवण्यात आलेली आहे.
उद्या निकाल येण्याची अपेक्षा आहे?
शक्यता आहे की उद्या त्याच्यावर निकाल होईल.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.